अरे ढेऱ्या घेऊन पळायला आपण काही पोलीस आहे का? मुळशी पॅटर्न चित्रपटातील हा डायलॉग. चित्रपटांमध्ये समाजाचे प्रतिबिंब उमटत असते. पोलीस दलाबाबतचा हा डायलॉग देखील फिटनेसबाबत आरसा दाखवणारा ठरला. मात्र ही काही पहिली वेळ नव्हती. यापूर्वीही चित्रपटांमधून अथवा सोशल मीडियावर पोलिसांच्या फिटनेसवरून त्यांची खिल्ली उडवण्यात आली आहे. हेच पोलीस दल आता कात टाकत असून पोलीस अधिकारी आणि कर्मचारी स्वतःला फिजिकली फिट ठेवण्यासाठी मेहनत घेत आहेत. यातीलच एक नाव म्हणजे विष्णू नाथा ताम्हाणे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेल्या ताम्हाणे यांनी नुकतीच आयर्नमॅन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण करत आयर्नमॅन हा खिताब पटकावलाय. ताम्हाणे यांनी वयाच्या 56व्या वर्षी 3.8 किलोमीटर स्विमिंग, 180 किलोमीटर सायकलिंग आणि 42.2 किलोमीटर रनिंग निर्धारित 17 तासांमध्ये पूर्ण करून दाखवत आयर्नमॅन ठरलेत. त्यांच्या या कामगिरीबद्दल डिजिटल प्रभातने साधलेला विशेष संवाद.
नमस्कार, आम्ही विष्णुनाथा ताम्हाणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हासनगर. सध्या आमच्या त्या ठिकाणी कार्यरत असून या ठिकाणचे आमचे जे पोलीस आयुक्त आहेत ठाण्याचे आशुतोष डुंबरे साहेब यांच्या प्रेरणेनं व यांच्या मार्गदर्शनाने मी यामध्ये मला ऑस्ट्रेलिया या ठिकाणी जाता आलं. नांदेड सिटी, DSK विश्व, साऊथ PR आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये ह्या रनिंगच्या प्रॅक्टिस केल्या जातात. आणि याच्यामध्ये आम्ही ज्यावेळेस मी पुण्यात 2018 साली आलो त्यावेळेस नांदेड सिटी रनर्स ग्रुपबरोबर जॉईन होऊन त्यांच्यासोबत वेगवेगळ्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घ्यायला लागलो. या पुण्यातल्या वेगवेगळ्या रनिंग ॲक्टिव्हिटी करणारे ग्रुप्स आहेत, त्याच्या माध्यमातून एक खूप चांगल्या रनर्स, ॲथलेट्स यांच्याशी परिचय झाले. त्यांच्यावर खूप चांगल्या प्रकारच्या एनर्जीज मिळायला लागल्या, चांगले थॉट्स मिळायला लागले आणि त्यांचं एक प्रकारचं सकारात्मक दृष्टिकोन जो आहे त्याचा पण मला खूप फायदा झाला. आणि ह्याच्यामध्ये जे काही आमचे कोचेस आहेत, म्हणजे चैतन्य वेल्हाळ सर असेल, विजय गायकवाड सर स्ट्रेंथ ट्रेनिंगचे आहेत, त्याचबरोबर संजीवन वालावलकर स्विमिंगचे आहेत, तर या लोकांनी हे प्रॅक्टिस सुरू करण्याच्या बरोबर यांनी खूप आम्हाला मार्गदर्शन केलं. आमचे विजय अनपट म्हणून सहकारी आहेत, त्या सहकार्याच्याबद्दल आम्ही त्यापूर्वी सिंहगड राजगड तोरणा हे SRT म्हणून जे ॲक्टिव्हिटी असते ती पूर्ण केली होती 12 तासामध्ये. आणि त्यानंतर आता पुढे काय करायचं, फुल मॅरेथॉन झालं, SRT झालं, आता पुढे नवीन काय करायचं म्हणून आम्ही एक आयर्नमॅन करायचं असं सुरू झालं आमचं करोनाच्या काळामध्ये. मग आयर्नमॅन करायचं, त्याप्रमाणे सायकल नवीन घेणं वगैरे ह्या गोष्टी आल्या, त्याप्रमाणे ते आम्ही परचेस केलं आणि आयर्नमॅनला सुरुवात केली. मागच्या वर्षी स्पेन या ठिकाणी त्या आयर्नमॅनची स्पर्धा होती, त्या स्पर्धेची तयारी जे कोचेस आहेत त्यांच्याकडून केली. त्या ठिकाणी स्विमिंग करत असताना स्विमिंगमध्ये अंडरकरंट जो वॉटरचा फ्लो होता तर तो लक्षात आला नाही आणि त्याच्यामुळे माझं रनिंग स्विमिंग भरकटलं आणि ते भरकटल्यानंतर मला वेळेच्या आत नाही ते पुरं करू शकलो मी 2 तास 20 मिनिटाच्या आत. मला 2 तास 40 मिनिटामध्ये मी 5.25 किलोमीटर स्विम केलं आणि त्याच्यामध्ये मला क्विट व्हावं लागलं आणि त्यामुळं त्यावेळेस आपण करू शकलो नाही आयर्नमॅन या गोष्टीची सल होती आणि ते मला बोचत होतं. ते मी रोज ते या गोष्टीची एखाद्या गोष्टीला निगेटिव्ह घेतलं असतं तर मी हे करू शकलो नसतो. ते मी पॉझिटिव्हली घेतलं आणि पॉझिटिव्हली घेऊन रोज त्याची जाणीव मला व्हायची की आपण मागच्या वर्षी झालेलं नाही आणि ते आपल्याला करायचं आहे. म्हणून मला हे जोपर्यंत आपले स्वप्न साकार होत नाहीत तोपर्यंत झोपायचं नाही, हे मला तिथूनच शिकलं. शाहरुख खानच्या एक ओम शांती ओम पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे. त्या डायलॉगचा अर्थ असा आहे की तुम्ही जर एखादी गोष्ट मनापासून करायची इच्छा असेल किंवा पाहिजे मिळवायची असेल तर ती आपल्याला जी काही हे आहे दैवी शक्ती असेल किंवा आपले, तर ती पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभा राहू शकते. याचा अनुभव आणि प्रचिती मला ह्या आयर्नमॅन करत असताना असे आले की माझी पोस्टिंग उल्हासनगर या ठिकाणी झाली. ज्या ठिकाणी मी राहत होतो तिथून 2 मिनटाच्या अगोदर स्विमिंग पूल होता. 2 मिनटं खाली उतरले की मला रनिंगसाठी खूप मोठा चांगला ट्रॅक होता अर्ध्या किलोमीटरचा आणि तिथून 10 किलोमीटरवरती खूप समृद्धीसारखा एक मोठा रस्ता तयार होत होता, ज्या ठिकाणी अजून वाहनं सुरू व्हायची होती, परंतु तो रस्त्याचं काम चालू असताना मला तिथं सायकलचं प्रॅक्टिस करता आली. आणि ह्या ज्या गोष्टी म्हणजे आयर्नमॅन होण्यासाठी ज्या फेवरेबल सिच्युएशन्स होत्या ते मला त्या ठिकाणी इझिली मिळाल्या. त्या ठिकाणी कुठलं माझं पोलीस स्टेशन ते 5 मिनटाच्या अंतरावर होतं आणि मला माझ्या CP साहेबांनी माझी उल्हासनगर या ठिकाणी पोस्टिंग केल्यामुळं ह्या गोष्टी अनायासे सहज मला मिळू शकल्या, कारण मला हे करायचंच होतं. त्यामुळे माझ्या दैवी शक्तीने असेल, नशिबाने असेल, ते मला तिथपर्यंत मिळवून दिलं. याची काठिण्य पातळी जी आहे ते याच्यात ॲक्च्युली तुम्ही पहिलं मेंटली आणि फिजिकली फिट असलं पाहिजे आणि फिजिकली जरी फिट असलं तरी मेंटली स्ट्रॉंग असेल तर तुम्ही हे करू शकता. यासाठी आपण जे असे ट्रेनिंग करत असतो त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आणि यापूर्वी ज्यांनी कोणी आयर्नमॅन झालेले आहेत यांच्याकडून ते आपल्याला गायडन्स असेल तर त्याच्यामधून वेळोवेळी अपडेशन होतं. यामध्ये मला माझे कोचेस व्यतिरिक्त विजय अनपट म्हणून जे माझे मित्र आहेत तर त्यांनी प्रत्येक ठिकाणी मला गाईड केलं. आणि ज्यावेळेस या आयर्नमॅन या स्पर्धेमध्ये आपल्याला 4 किलोमीटर स्विम करायचं आहे, 180 किलोमीटर सायकलिंग करायचं आहे आणि जवळजवळ 42 किलोमीटर फुल मॅरेथॉन रन करायचं आहे, ह्या गोष्टी आपल्याला 17 तासामध्ये करायच्या आहेत आणि यात कुठेही आपल्याला थांबायचं नाही, काही नाही. ॲक्च्युली मागच्या वर्षी ज्यावेळेस माझं स्पेन या ठिकाणचा इव्हेंट होता तर एक दिवस अगोदर मी तिथे गेलो होतो, तेव्हा मला तिथल्या वातावरणाशी अकोमोडेट होता नाही आलं आणि त्यामुळं मला पाहिजे तसा रिझल्ट मिळाला नाही. त्यामुळे यावर्षी इव्हेंटच्या अगोदर 4 दिवस आम्ही तिथे गेलो. तिथलं कोल्ड टेम्परेचर आहे त्याच्याशी मग बॉडी माझी अकोमोडेट होणं असेल, तिथल्या समुद्र जे आहे ते समुद्रात स्विमिंग करण्याची प्रॅक्टिस आम्ही 3-4 दिवस केली. ज्या रूटवर आम्ही सायकलिंग करणार होतो त्या रूटवरती आम्ही 2 तास सायकलिंग केलं.
त्याचबरोबर तिथं ज्या रूटवरती रन करणार होतो ते रनसुद्धा केलं. म्हणजे एक प्रकारच्या परीक्षेच्या अगोदर जी पूर्वतयारी असते ती पूर्वतयारी आम्ही तिथं केली आणि तिथल्या वातावरणाशी, तिथल्या रस्त्यांशी आम्ही अकोमोडेट झालो आणि तसंच आमच्या बॉडीला पण आम्ही ते त्या ठिकाणी अकोमोडेट करू शकलो. पहिले 4 दिवस समुद्रात कुठल्याही प्रकारच्या लाटा नव्हत्या, समुद्र एकदम शांत होता. असं वाटत होतं की ते मी या लवकर या इव्हेंटमध्ये समुद्रात पोहण्याच्या तयारीत या आणि तुमचा इव्हेंट पूर्ण करा, असं तो आम्हाला सांगत होता. पण ज्या दिवशी इव्हेंट होता त्या इव्हेंटच्या दिवशी समुद्रात 3 ते 4 फुटाच्या लाटा होत्या आणि त्या लाटांमधून स्विम करत असताना एक पहिल्या 100-200 मीटरमध्येच मला नाकातोंडात माझ्या पाणी गेलं. म्हटलं ठीक आहे की एखादी लाट आली असेल, जात होत असते असं मी माझ्या मनात समजूत केली. परत 100 मीटरमध्ये पुन्हा एक चांगली लाट आली, त्यांनी पण मला असंच परत खूप हे केलं. तर याच्यामध्ये माझ्या मित्र विजय अनपडे यांनी सांगितलं होतं की या लाटांवरती मात करण्यासाठी काय करायचं, तर तो जो त्यांनी आयडिया सांगितली होती त्याप्रमाणे मग मी इम्प्लिमेंट केलं आणि ते स्विमच्या याच्यामध्ये बटरफ्लाय ब्रेस्टस्ट्रोक असेल, ब्रेस्टस्ट्रोक, तर ते किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित आत्मसात केल्या आणि सुरू केलं. पण तरीसुद्धा त्या लाटा मला मधून मधून असं विचारतात असं वाटायचं की तामाने तुम्हाला पुढं जायचं आहे की परत फिरायचं आहे. तर मी त्या लाटांना मनातल्या मनात असं उत्तर दिलं की मी हे परत जाण्यासाठी नाही आलेलो, मी हे पूर्ण करण्यासाठी आलो आहे. माझ्यासमोर जे लोक आहेत त्यांचं अगोदर जे काय व्हायचं ते होईल, त्यानंतर माझं होईल. त्याच्यामुळं असं करून सांगून माझ्या मनाला समजावून सांगून मी ती इव्हेंट पूर्ण केला. आणि माझं आत्तापर्यंत स्विमिंगच्या प्रॅक्टिसमधलं सगळ्यात बेस्ट टायमिंग या ठिकाणी आलं. मी 2 तासात 5 किलोमीटर स्विम करू शकलो आणि जे मला काही टिप्स मिळाल्या त्या ठिकाणी माझ्या सहकारी विजय अनपडे याच्याकडून, तर त्या खूप तिथं कामाला आल्या. या स्पर्धेमध्ये टोटल 1700 स्पर्धक सहभागी झाले होते. त्यापैकी जवळजवळ 1108 इतक्या स्पर्धकांनी त्यामध्ये शेवटपर्यंत ही स्पर्धा पूर्ण केली. बाकीच्या स्पर्धक जे आहेत ते स्विमिंग इतकं डेंजर होतं किंवा लाटा जास्त होत्या, त्यामुळे त्यांना क्विट करावं लागलं. या स्पर्धेदरम्यान एक यापूर्वी 2 वेळा आयर्नमॅन ज्यांनी केलं असं स्पर्धक सहभागी होते, ते डॉक्टर होते, तर त्यांना ड्रॉन होऊन त्या ठिकाणी त्यांचं डेथ झाली. तर अशा प्रकारची इतकी तशी ही स्पर्धा खूप आपले मानसिक आणि शारीरिक टफनेस बघण्याचं टफनेसची परीक्षा घेणारी असते. पण ठीक आहे, त्या ठिकाणी शांत मन ठेवून जर आपण केलं तर ते निश्चितच आपण आपल्या यशपर्यंत पोचू शकतो. हे किस्से तसे भरपूर आहेत की मी मित्र एकत्र हे करत असताना म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस प्रॅक्टिस करतो आणि एक पोलीस अधिकारी वगैरे हे आहे म्हणून बाजूला ठेवलं आणि एक आपण सामान्य व्यक्ती किंवा स्पोर्ट्समन म्हणून जर त्या स्पोर्ट्स स्पिरिटने घेतलं तर आमचं जे माझ्यापेक्षा 10 वर्ष वयाचा माझा मित्र आहे कमी असलेला विजय अनपडे, हे ते साधारण 45 वर्षाचे आहेत, मी 56 वर्षाचा आहे. आणि त्या ठिकाणी ते मी पोलीस अधिकारी वगैरे काही बघायचं नाही. तिथे ज्या ठिकाणी आमचं ॲक्टिव्हिटी चुकेल किंवा काही स्कीप होईल त्यावेळेस ते एकदम खडसावून मला हे करायचे आणि त्यावेळेस मी त्याचं ते ऐकायचो. म्हणजे आपल्याला एखादा गुरु किंवा आपला सहकारी जो सांगत असतो ते ऐकण्यासाठी काही तो आपल्यापेक्षा मोठाच वगैरे असायला पाहिजे असं काही नाही. आयर्नमॅनच्या ह्या स्पर्धेत येत असताना किंवा मॅरेथॉनच्या स्पर्धेत उतरत असताना माझे जे हवालदार आहेत अंबादास हुलगे यांनी माझं वॉक आणि रन पाहिलं होतं आणि त्यांनी मला त्यावेळेस एक 2018 साली जानेवारी 2018 साली सांगितलं की साहेब तुम्ही आयर्नमॅन याच्या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी घ्या. मग त्यावेळेस मी जानेवारी 18 त्यांच्या सांगण्यावरून 5 किलोमीटर मॅरेथॉनच्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि पहिली स्पर्धा मी 23 मिनिटात पूर्ण केली होती 5 किलोमीटरची. खूप छान वाटलं होतं. आणि मग ते बीजारोपण जे आहे याचं ते माझ्या हवालदार अंबादास हुलगे यांनी केलं. आता ते PSI आहेत, त्यांना खूप छान वाटतं. आमचं नेहमीच एकमेकाशी बोलणं होत असतं. आणि ती व्यक्ती अशी होती की त्यांना 2 वर्षापूर्वी ज्यावेळेस पाहिलं असतं तर ते 125 किलो वजनाचे होते. ज्यावेळेस मी त्यांना दुसऱ्यांदा 2 वर्षांनी पाहत होतो त्यावेळेस ते साधारण 74 ते 80 किलो इतके वजनाचे होते. त्यांनी त्यांच्या ह्याच्यातलं जवळजवळ 25 ते 30 किलो वजन कमी केलं होतं आणि त्यांच्या विचाराच्या ह्याच्यात ह्या मॅरेथॉनमध्ये इतका बदल झालेला होता. त्याच्यात म्हणलं इतका बदल होऊ शकतो तर आपल्यात का नाही होऊ शकत? सो असं आपल्याला एखादी प्रेरणा मिळू शकते आणि त्यातून आपल्यात चेंज होऊ शकतो. नाही, माझ्या भावना तर निश्चितच चांगल्या आहेत की खूप छान वाटतं आहे. माझ्या कुटुंबियांना, माझ्या फॅमिलीला याच्यावर निश्चित आनंद झालेला आहे. आणि एक परवाच माझ्या मिसेस सुनीता आणि माझं बोलणं झालं तर त्या मुलीचं लग्न झाल्यानंतर तीसुद्धा आयर्नमॅन करणार आहे असं तिनं मला कमिट केलेलं आहे. सो हे नवीन असं. आणि त्याचबरोबर एक माझी स्वतःची छोटी बकेट लिस्ट आहे की साती खंडात जाऊन हे आयर्नमॅन करायचं आहे. त्या तरुण पिढीला हे सांगेन की त्यांनी नेव्हर गिव्ह अप हा मंत्र नेहमी जपला पाहिजे. कुठली गोष्ट करताना सुरू केलं की अजिबात सोडायचं नाही. आणि यश मिळाले नाही समजा एखाद्या वेळेस तर ते यश मिळेपर्यंत तुम्ही सतत जर कष्ट केलं तर ते 100% मिळतं याच्यात. आणि यशासाठी कुठलाही शॉर्टकट नाही, त्याच्यासाठी हार्डवर्क असेल, प्रॅक्टिस असेल, ते तुम्ही केलीच पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला यश तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुणीच रोखू शकत नाही. लहानपणापासून वडिलांनी मला म्हणजे ते स्वतः गरिबीत असताना जेवढ्या शक्य असेल तेवढ्या गोष्टी पुरवण्याचा प्रयत्न केला होता. आणि मी पोलीस खात्यात येतानाच त्यांना असं वाटायचं की माझा मुलगा साहेब व्हावा. साहेब काय असतं काय नसतं हे त्यांना काहीच माहीत नव्हतं, कारण ते अंगठे बहादूर होते. पण ते नेहमी मला मोटिवेट करायचे. आजही मला ते नेहमीच मोटिवेट करत असतात. हे त्यांची ज्या ज्यावेळेस आठवण येते त्यावेळेस मला असंच होतं. त्यांच्या आनंदाने भूर भरून आलं असतं आणि त्यांना खूप आनंद झाला असता. शेतकरी कुटुंबातला आहे आणि मी शेतकरी कुटुंब असल्यामुळे शेतीची काय परिस्थिती माहितीच आहे. पण वडील ज्यावेळेस मी ज्यावेळेस पुण्याला शिकायला असायचो तर त्या ठिकाणी पैसे तर भरपूर लागायचे. साधारण 90 साली 1000 1500 तर आरामशीर लागायचे, पण त्या काळात ती रक्कम खूप मोठी होती. पण हे वडील, आई वडील उपाशी राहून ते मला पैसे जमवून द्यायचे, याची जाणीव कायम मला असंच असायची ते पैसे खर्च करताना. आणि त्यांनी इथपर्यंत पोहोचवलं याची जाणीव प्रत्येकाच ठेवली. आजही वडिलांच्या सोबत ज्या काही गोष्टी क्षण घालवलेत त्याची मला नेहमी आठवण येते. आज असते तर निश्चित त्यांना आनंद झाला असता, परंतु ठीक आहे की त्यांचं नाव मी साता समुद्रापलीकडे नेऊ शकलो याचा मला खूप मोठा आनंद आहे. माझ्या पोलीस दलाचं आणि माझ्या आईवडिलांचं नाव परदेशापर्यंत गेलं आणि यापुढे जात राहील. यापुढचं टार्गेट जे आहे ते साती खंडात आपल्याला आयर्नमॅन करायचं आहे. माझ्या घरातील मेंबरसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी असणार आहेत आणि गौरांग पुढच्या वर्षी करणार आहे, ही पण मिसेस पण पुढच्या वर्षी करणार आहे. तर निश्चितच याच्यामध्ये आम्हाला यश मिळणार त्याची खात्री आहे. या आयर्नमॅनची प्रॅक्टिसची तयारी करत असताना याच्यामध्ये माझ्या पायाला एक इंजुरी झाली होती तळव्याला आणि ती झाल्यानंतर मला रन करणं शक्य नव्हतं. तर अँकलेटचे स्पेशलिस्ट डॉक्टर डुमरे म्हणून आहेत थाडसला, तर त्यांनी मला याच्यामध्ये खूप मदत केली आणि त्यांनी मला 3 महिने रेस्ट द्यायला, 3-4 महिने रेस्ट करायला सांगितली आणि मग साधारण जुलैपासून मी पुन्हा त्याची रनिंगची प्रॅक्टिस केली. दरम्यानच्या काळात पूर्ण रनिंग बंद होतं, त्यामध्ये मी फक्त स्विमिंग आणि सायकलिंग या प्रॅक्टिसवरती पूर्ण प्रॅक्टिस करत होतो. तर त्या सरांचं खूप मला मदत झाली याच्यामध्ये. याचबरोबर माझ्या ह्या प्रवासामध्ये माझे पोलीसमधले सहकारी असतील, माझे कुटुंबीय आहेत, माझे मित्र आहेत, त्याचबरोबर वरिष्ठ अधिकारी आहेत आणि माझे कोचेस, या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आणि ह्या सगळ्या टीममुळं मी हे यश मिळवू शकलो. Thank you.
मला तर खूपच छान वाटतंय. मी एक पोलीस अधिकाऱ्याची बायको आहे, त्याचा तर मला ऑलरेडी अभिमान आहेच, पण आता एक आयर्नमॅनचा किताब मिळालेला त्याचा तर जास्तच अभिमान आहे. मला पण आयर्नमॅन करण्याची इच्छा आहे. आमच्या घरातच मोटिवेशन आहे, तर मी नक्कीच प्रयत्न करीन आणि आयर्नमॅन होऊन दाखवेन, आयर्नमॅनचा किताब मिळवून दाखवेन त्यांना.
आयर्नमॅन ही स्पर्धा तर खूपच कठीण आहे. म्हणजे 4 किलोमीटर स्विमिंग, 180 किलोमीटर सायकलिंग आणि 42 किलोमीटर्स रनिंग सलग करणं आणि 17 तासाच्या आत कंप्लीट करणं हे खूप अवघड आहे. पण जर तुम्ही डेडिकेशननी जर तुम्ही हार्डवर्क केलात, त्याच्यावरती सराव केलात तर ते नक्कीच होणार. पप्पांचं बोलायला गेलं तर पप्पांनी एवढं पोलीसमध्ये असून एवढं सगळं ड्युटी वगैरे करून एवढं त्यांनी प्रॅक्टिस केली आहे की त्याला म्हणजे सलाम आहे माझा की सकाळी उठायचं 5 वाजता, रात्री किती वाजता झोपलेत, नाईट जरीच असली त्यांनी 12 वाजता जायचे नाईटला, सकाळी 4 वाजता नाईट संपायची पहाटे, लगेच 5 वाजता आवरून वर्कआउटला जायचे, परत 8 वाजता येणे, मग त्यातनं परत कुठेतरी 1-2 तास त्यांची झोप व्हायची. म्हणजे त्यांचं वर्षभरात त्यांच्या वॉचमध्ये, आमचं वॉच आहे गार्मिन म्हणून, त्याच्यात ते हे पण होतं, काउंट पण होतं की तुम्ही किती झोपला आहात. तर त्यांचं ऑलमोस्ट 1 इयरमध्ये जास्तीत जास्त मॅक्स ते 5 तास 6 तास एवढेच झोपलेले आहेत. त्यांची रोजची झोप 4-5 तासच व्हायची. तर त्यांची प्रेरणा घेऊनच मी, त्यांनी पहिले चालू केलं आयर्नमॅनचं, मग मी त्यांच्या मागे मागे मी पण तयारी चालू केली. मी फक्त सायकलिंग करायचो आधी, मग त्याच्यानंतर आयर्नमॅनच्या ह्याच्यात मी पण उतरलो. तर ह्या वर्षी मी भाग घेतला होता, पण माझं ऑलमोस्ट बड्डेच्या 4 दिवसाआधी टू व्हीलरवरती ॲक्सिडेंट झाला खूप मोठा. मला 40 वगैरे टाक्या पडल्या होत्या. तर हे सगळे डाग त्याचेच आहेत. त्याच्यानंतर परत एक महिना माझा परत त्या रिकव्हरीमध्ये गेला. परत सप्टेंबरमध्ये सायकलिंग चालू केलं. त्यानंतर फर्स्ट राईडच्या वेळेसच माझा सायकलवरून ॲक्सिडेंट झाला. परत एक महिना माझा परत त्यात गेला. मग ऑगस्ट सप्टेंबर 2 महिने तर माझे असेच गेले. मग नोव्हेंबर आणि ऑक्टोबर नोव्हेंबर जी प्रॅक्टिस झाली त्याच्यावरती केलं, पण प्रॅक्टिस कमी पडल्या त्याच्यामुळे आणि वेदर कंडिशन्समुळे ह्या वर्षी नाही झालं. पण मी पुढच्या वर्षी नक्की प्रयत्न करीन आणि पप्पांना आणि माझ्या कोचेसला नक्की आयर्नमॅन होऊन दाखवेन.
वडिलांचा आपल्याला पुरेसा वेळ.
पप्पा पोलीसमध्ये आहेत आणि प्लस त्यांना प्रॅक्टिस पण असायची. मग आता काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी कॉम्प्रोमाइज आणि सॅक्रिफाईस तर करावंच लागणार होतं. मग आम्ही हेच समजूत घालायचो की आत्ता सॅक्रिफाईस करतील तर उद्या आयर्नमॅन होतील. आणि कुटुंबाची साथ तर असायलाच हवी, त्याशिवाय तर त्यांना ते शक्य नव्हतं. कारण की आम्ही प्रत्येक वेळेस जर सांगत बसलो की तुम्ही असं करताय तसं करताय, सगळे इश्यू सांगत बसलो तर त्यांना पण त्यांचं मनाचं वातावरण पण नीट राहणार नाही, त्यांचं दिवसभराचं रुटीन पण नीट राहणार नाही जर त्यांना सगळे कंप्लेंट सांगत बसलो. कारण पोलीस स्टेशनमध्ये थोडक्यात त्यांचं तेच काम आहे, सगळ्यांचे कंप्लेंट ऐकणं. तर आम्ही घरात पण तेच सांगत बसलो तर मग काय वेगळं राहणार. त्यांचा हा एवढा खडतर प्रवास बघूनच आम्हाला सगळ्यांना प्रेरणा मिळते आणि मला नक्कीच असे वडील प्रत्येक जन्मी मिळवत आणि सगळ्यांना हे जोड असे वडील मिळावेत आणि मी पण नक्कीच त्यांच्यासारखा एक दिवस बनवून दाखवेल.